पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव, कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, वय चार वर्ष, या मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी वाळूज अहिर सुवर्णकार समाज वाळूज नगर यांच्या वतीने आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर तसेच पोलीस आयुक्त पोलीस आयुक्त कार्यालय संभाजीनगर यांना निवेदन देऊन आरोपीचा खटला जलद गती न्यायालयात चालवून आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी अहिर सुवर्णकार समाज वाळूज महानगरचे अध्यक्ष योगेश घोडके, उपाध्यक्ष संतोष वानखेडे, सचिव प्रफुल्ल भामरे, प्रसिद्धी प्रमुख कृष्णा बागुल, संतोष मैंद, गणेश सोनवणे, किशोर अहिरराव, कृष्णा विखणकर, धर्मेंद्र दुसाने, मंगेश मोरे, रितेश विस्पुते, विशाल मैद, मंडळाच्या अध्यक्ष वैशाली मैंद, अर्चना विस्पुते, स्वाती सोनी, ज्योती बागुल, वैशाली दुसाने, मीना कृष्णा विखणकर यांच्यासह अनेक सुवर्णकार बांधव उपस्थित होते. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
अहिर सुवर्णकार समाज वाळूज महानगरतर्फे आज अ, police station M I D C येथे या अ, सर्व सु अ, सुवर्णकार समाज बांधवांतर्फे मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे झालेल्या अ, क्रूर अ, बलात्कार सं संदर्भात अ, कुमारी यज्ञा जगदीश दुशाने या सुवर्णकार समाजातील छोट्याशा बालिकेवर एका नराधमाने क्रूर बलात्कार केला. त्या विरुद्ध अ, सर्व समाज बांधवांनी पोलीस स्टेशन वाळूज येथे येऊन निवेदन दिलेले आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही यामार्फत निवेदन केलेले आहे की अशा या नराधमावर, क्रूर अत्याचारावर अ, कडक कायदा झाला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. याविषयी समाजाने तीव्र निषेध व्यक्त केला.